नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, टेटच्या मार्कानुसार गुणानुक्रम यादी या ठिकाणी आपण भाग एक मध्ये पाहिलेली आहे. एकशे वीस गुणांपर्यंत बुलढाण्याचे उगले सर यांनी हे तयार केलेली यादी आहे. मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून गुगल फॉर्म व इतर काही साधनाद्वारे ही माहिती जमवलेली आहे, एकत्रित केलेली आहे, ते आपल्यासमोर आहे. मित्रांनो, आता आपण एकशे वीस गुणांच्या खाली असणारे उमेदवार किती आहेत, त्यांचा गुणानुक्रम किती आहे, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज त्याचबरोबर लोकसत्ता आणि पुढारी या दोन वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी, दहा हजार आठशे ते अकरा हजारच या ठिकाणी शिक्षकांची भरती महाराष्ट्रामध्ये होणार आहे. शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब म्हणतात की अकरा ते पंधरा हजार उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती होऊ शकते किंवा तिथपर्यंत जागांची भरती मित्रांनो होऊ शकते. एकंदरीत फिफ्टी पर्सेंट जागांची भरती होणार, त्यामुळे निश्चितच मेरिट वाढणार. ही टेटच्या मार्कानुसार असणाऱ्या सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार, त्यामुळे टेटचे गुण हे महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, यादी आहे आपल्यासमोर एकशे वीस मार्कापासून आता आपण खाली पाहणार आहोत. बघा मित्रांनो, एक चौदा हजार चव्वेचाळीस पासून या ठिकाणी एकशे एकोणीस मार्क असणारे उमेदवार या ठिकाणी सुरू झाले आहेत. बघा, चौदा हजार चव्वेचाळीस पासून आता आपण हे बघा, हे उमेदवार कितीपर्यंत आहेत बघा, बरेच उमेदवार आहेत, कारण या ठिकाणी जसे मार्क कमी होत चाललेले आहेत टेटचे मार्क, तशी तशी उमेदवारांची संख्या एकाच मार्कावर जास्त झालेली आहे. या ठिकाणी हजार हजार उमेदवार मित्रांनो एकाच मार्कावर आहेत. निश्चितच या ठिकाणी टी ई टीचे मार्क्स त्यांचे महत्त्वाचे आहेत. जर टी ई टी जर दिलेली नसेल, संस्थेवर असतील, तर निश्चित त्यांचे डी एड किंवा बी एड सॉरी बी एडचे मार्क या ठिकाणी ग्राह्य जातील. ते सुद्धा समान जर असतील मित्रांनो तर बारावीचे मार्क, त्यानंतर मित्रांनो दहावी किंवा डायरेक्ट जन्मतारखेवर ते सिनियरिटी काढतील आणि त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती केली जाईल मित्रांनो. अशा पद्धतीने बघा, आता एकशे एकोणीस मार्कावर मित्रांनो किती उमेदवार आहेत, यादी बरीच मोठी आहे. एकाच गुणावर बघा किती उमेदवार आहेत एकशे एकोणीस गुणांवर. मी अजूनही ती स्क्रोल करत आहे, बरेच उमेदवार आहेत मित्रांनो. आपण चौदा हजार चव्वेचाळीस इथपासून सुरू झालो होतो. आता बघा एक ठिकाणी एकशे अठरा गुण सुरुवात झालेली आहेत. मित्रांनो बघा, एकूण किती उमेदवार आहेत, एकशे एकोणीस गुण असणारे पंधरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी हा या ठिकाणी शेवटचे उमेदवार आहेत. ही अभ्यागतधारक आहेत बघा मित्रांनो, म्हणजे जवळजवळ दीड हजार मित्रांनो उमेदवार या ठिकाणी एकाच मार्कावर आहेत. बघा, पंधरा हजार तीनशे पंच्याऐंशी पासून या ठिकाणी एकशे अठरा गुण असणारे उमेदवार सुरू झाले आहेत बघा मित्रांनो. यानंतर पहा, पंधरा हजार पासून एकशे अठरा गुण असणारे उमेदवार. मित्रांनो, ही यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिले व्हिडिओ आणि ही दुसरी व्हिडिओ या दोन्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देतो, कारण बऱ्याच उमेदवारांनी या ठिकाणी कमेंटमध्ये टाकले की ती यादी डिस्क्रिप्शनमध्ये टाका. मी यापूर्वी सांगितले की ती यादी मी टाकणार आहे. सोळा हजार सातशे एकोणसत्तर मित्रांनो बघा, शेवटचा उमेदवार आहे एकशे अठरा ज्यांचे गुण आहेत सोळा हजार सातशे एकोणसत्तर गुण असणारा हा हे उमेदवार या ठिकाणी आहेत. एकशे सतरा बघा मित्रांनो, एकशे सतरा सोळा हजार सातशे सत्तर. याचप्रमाणे हे जे टेट क्रमांक याच्यामध्ये नमूद केलेले आहेत याप्रमाणे आपल्याला मेरिट लागणार नाहीये, कारण एक सतरावाले हे खालीवर होऊ शकतात, या ठिकाणी खालचा उमेदवार हे वरती जाऊ शकतात. मित्रांनो, या ठिकाणी फक्त त्यांची एक यादी, अंदाजित यादी मित्रांनो म्हणजे अशी गुणानुक्रम या ठिकाणी लावलेले आहेत आणि टेटच्या टेटचे क्रमांक दिलेले आहेत. बघा, सोळा हजार सातशे सत्तर पासून एकशे सतरा गुणावाले उमेदवार या ठिकाणी सुरू झालेले आहेत. एका एका मार्कावर मित्रांनो हजार हजार उमेदवार आहेत, दीड दीड हजार उमेदवार आहेत, त्यामुळे बराच वेळ लागतो आहे आपल्याला ते जाणून घेण्यासाठी आकडेवारी. अठरा हजार एकशे एक्केचाळीस मित्रांनो, अठरा हजार एकशे एक्केचाळीस सॉरी इथपर्यंत एकशे सतरा गुण असणारे उमेदवार आहेत. एकशे सोळा बघा, अठरा हजार एकशे बेचाळीस पासून सुरुवात झालेली आहे. अठरा हजार एकशे बेचाळीस, अठरा हजार एकशे बेचाळीस एकशे सोळा गुण असणाऱ्या उमेदवारांची यादी सुरू झालेली आहे. या ठिकाणी मित्रांनो एकोणीस हजार सहाशे ऐंशी एकोणीस हजार सहाशे ऐंशी गुण असणारे उमेदवार हे एकशे सोळापर्यंत यांचे गुण आहेत. म्हणजे अनुक्रमांक एकोणीस हजार सहाशे ऐंशी आहे आणि एकशे सोळा त्यांची गुण आहेत. एकोणीस हजार सहाशे एक्क्याऐंशी पासून एकशे पंधरा गुण असणारे उमेदवार या ठिकाणी सुरू झालेले आहेत. बघा मित्रांनो, या व्हिडिओला वेळ लागण्याचं कारण, व्हिडिओ मोठा होण्याचं कारण तेच आहे की एका गुणावर जास्त खूप जास्त प्रमाणात उमेदवार आहेत. निश्चितच इतर गुणांचाही या ठिकाणी आधार घ्यावा लागणार आहे. ज्यावेळेस नियुक्ती होणार आहे मित्रांनो त्यावेळेस म्हणजे गुणवत्ता यादी लागणार आहे. एकशे पंधरा बघा, एकवीस हजार तीनशे सदतीस, एकवीस हजार तीनशे सदतीस अनुक्रमांक असणारा उमेदवार यांची एकशे पंधरा म्हणजे एकशे पंधराच्या वर मार्क असणारे उमेदवार मित्रांनो एक एकवीस हजार तीनशे सदतीस आहेत. बघा एकवीस हजार तीनशे अडतीस पासून एकशे एकशे चौदा गुणांची उमेदवार असणारे त्यांची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मित्रांनो बघा एकशे चौदा गुण, या ठिकाणी एकशे चौदा गुण बावीस हजार नऊशे पंचेचाळीस मित्रांनो बावीस हजार नऊशे पंचेचाळीस असणारे एकशे चौदा गुण असणारे उमेदवार एवढे आहेत. आणि त्याच्या खाली बघा एकशे तेरापासून सुरुवात झाली आहे बावीस हजार नऊशे सेहेचाळीस. यादी मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, कारण ही यादी असं पाहण्यामुळे तुमचा वेळ वाढतो आणि माहिती कमी मिळते, त्यामुळे कमी वेळेत जास्त माहिती मिळण्यासाठी मी ही यादी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. एकशे तेरा बघा, एकशे तेरा गुण चोवीस हजार सहाशे अडुसष्ट. मित्रांनो शेवटचा उमेदवार आहे, अनुक्रमांक आहे चोवीस हजार सहाशे अडुसष्ट, एकशे तेरा गुण आणि चोवीस हजार सहाशे एकोणसत्तर एकशे बारा गुणापासून सुरुवात झालेली आहे. बघा चोवीस हजार सहाशे अडुसष्ट एकशे बारापेक्षा अधिक गुण असणारे उमेदवार आहेत मित्रांनो. एकशे बारा गुण असणाऱ्यापेक्षा चोवीस हजार उमेदवार आहेत, बरेच उमेदवार आहेत मित्रांनो. आता मेरिट वाढण्याची शक्यता आहे, कारण जागा कमी निघणार आहेत. आत्ताच्या बातमीवरनं, त्याचबरोबर अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी वक्तव्यावरनं, त्याचबरोबर शिक्षणमंत्री महोदय यांच्या वक्तव्यावरनं समजतं की आपल्याला जागा कमी निघणार आहेत, तर निश्चितच या ठिकाणी मेरिट हे वाढणार आहे. बघा चो सव्वीस हजार चारशे छत्तीस सव्वीस हजार चारशे छत्तीस एवढे उमेदवार एकशे बाराच्या वरती या ठिकाणी त्यांना मार्क्स आहेत. सव्वीस हजार चारशे सदतीस एकशे अकरा बघा या ठिकाणी गुण एकशे अकरा एकशे अकरा गुण असणारे बघा उमेदवार मित्रांनो किती आहेत.
मित्रांनो अठ्ठावीस हजार तीनशे सत्तर आकडा जवळजवळ आता तीस हजार जवळ ते जवळ चाललेला आहे. अठ्ठावीस हजार तीनशे सत्तर, अठ्ठावीस हजार तीनशे एकाहत्तर, एकशे दहा गुणांपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे बघा. अठ्ठावीस हजार तीनशे एकाहत्तर, एकशे दहा. मित्रांनो ही यादी आपण पाहूया आणि त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये ही यादी मी टाकतो. एकशे दहा या ठिकाणी पहा मित्रांनो, एकशे दहा, तीस हजार तीनशे चार, तीस हजार तीनशे चार अनुक्रमांक आहेत. तीस हजार तीनशे चार उमेदवार हे एकशे दहा गुणापेक्षा अधिक गुण त्यांना आहेत. तीस हजार तीनशे पाच, एकशे नऊ पासून सुरुवात झाली आहे बघा. मित्रांनो या मार्कांवरच पुढील भविष्याचा अंदाज या ठिकाणी बांधता येणार आहे उमेदवारांचा. त्याच्यामुळे हे मार्क्स, टेटचे मार्क्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. यातील सगळेच उमेदवार हे टी ई टी उत्तीर्ण आहेत असंही नाही. त्यामुळे जे उमेदवार टी ई टी पास आहेत आणि एक ते पाचसाठी, सहा ते आठसाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो वेगळी यादी असणार आहे, कारण याच यादीवर संपूर्ण डिपेंड नाही आहे. संस्थेमधील मात्र शिक्षकांसाठी ही यादी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो एकशे नऊ, बत्तीस हजार दोनशे पंच्याहत्तर, बत्तीस हजार दोनशे पंच्याहत्तर, एकशे नऊ पेक्षा अधिक गुण असणारे उमेदवार आहेत बघा. बत्तीस हजार नऊशे पंच्याहत्तर आणि बत्तीस हजार सॉरी दोनशे पंच्याहत्तर, बत्तीस हजार दोनशे शहात्तर पासून एकशे आठ गुण असणारे उमेदवारांची यादी या ठिकाणी सुरू झाली आहे बघा. एकशे आठ गुण असणारे उमेदवार बघा, बत्तीस हजार दोनशे पंच्याहत्तर. या ठिकाणी बघा मित्रांनो चौतीस हजार तीनशे त्रेचाळीस, एका एका गुणावर मित्रांनो दोन दोन हजार उमेदवार आहेत. चौतीस हजार तीनशे त्रेचाळीस, एकशे आठ आणि चौतीस हजार तीनशे चव्वेचाळीस, एकशे सात गुणांची यादी सुरुवात झालेली आहे बघा.
मित्रांनो पहा, एकशे सात गुण, एका एका गुणावर दोन दोन हजार उमेदवार या ठिकाणी आहेत. त्यांच्यामधून यादी म्हणजे निवड करायची आहे, मेरिट लिस्ट लावायची आहे. जागा साधारणतः अकरा हजार दरम्यान आत्ता आहेत, पुढे वाढून ते पंधरा हजारापर्यंत जाऊ शकतात. बघा, एकशे सात गुण असणारे उमेदवार कुठपर्यंत आहेत, त्यांचा गुणानुक्रम कितवा येईल बघा. एकशे सात, छत्तीस हजार सहाशे पंधरा, छत्तीस हजार सहाशे पंधरा आणि छत्तीस हजार सहाशे सोळा पासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे एकशे सहा गुणा असणाऱ्या उमेदवारांची. छत्तीस हजार सहाशे सोळा बघा, छत्तीस हजार सहाशे सोळा मित्रांनो, एकशे सहा गुण असणारे उमेदवार आहेत. मित्रांनो या ठिकाणी बघा, अडतीस हजार आठशे सत्त्याण्णव, जवळजवळ दोन हजाराच्या वरतीच या ठिकाणी दोन हजारांवर दोनशे असे असणारे उमेदवार एकाच गुणावर आहेत. एकशे सहा गुणावर एकशे पाच गुण असणारे उमेदवार बघा मित्रांनो, अडतीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव, अडतीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव पासून सुरुवात झाली. एकशे पाच गुण असणारे अडतीस हजार आठशे शहाण्णव हे एकशे सहा गुण असणारे अधिक असणारे उमेदवार अडतीस हजार आठशे शहाण्णव आहेत बघा. नंतर मित्रांनो एकशे पाच गुण असणारे उमेदवार भरपूर आहेत मित्रांनो, एकशे पाच गुण असणारे उमेदवार भरपूर आहेत. बघा एक्केचाळीस हजार दोनशे पंचवीस मित्रांनो, एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस या ठिकाणी निश्चितच तीन हजाराच्या जवळ आकडा आहे, तीन हजाराच्या वरती आहे. एक्केचाळीस हजार दोनशे पंचवीस एकाच गुणावर मित्रांनो तीन तीन हजार उमेदवार आहेत. एकशे पाच निश्चितच आकडेवारी ही धक्कादायक आहे. जे कोणी हे मित्रांनो हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना या ठिकाणी समजेल की मेरिट हे कसं लागणार आहे. एकाच गुणावर मित्रांनो तीन तीन हजार उमेदवार आहेत बघा. एकशे चार गुण असणारे उमेदवार, एकशे चार गुण असणारे उमेदवार, त्रेचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट. मित्रांनो त्रेचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट हे कमी आहेत विद्यार्थी, पण तेवढेच आहेत जवळपास मित्रांनो, दोन हजाराच्या आसपास हे विद्यार्थी आहेत एकशे चार गुण असणारे उमेदवार. आता एकशे तीन गुण असणारे उमेदवार बघा, एकशे तीन गुण असणारे मित्रांनो आपण एक शंभर गुणापर्यंत पाहूया, एकशे एक गुणापर्यंत या ठिकाणी एकशे तीन गुण असणारे उमेदवार भरपूर आहेत मित्रांनो, यादी बरीच मोठी आहे. एकशे तीन गुण असणारे बघा सेहेचाळीस हजार दोनशे एकतीस. मित्रांनो जवळजवळ या ठिकाणी तीन हजार उमेदवार हे एकाच गुणावर आहेत. सेहेचाळीस हजार दोनशे एकतीस, सेहेचाळीस हजार दोनशे बत्तीस पासून एकशे दोन गुण असणारे उमेदवार या ठिकाणी सुरू झाले आहेत मित्रांनो. म्हणजे सेहेचाळीस हजार एकशे एकतीस सॉरी एकशे एकतीस मित्रांनो तेवढे उमेदवार हे एकशे दोन गुणांपेक्षा अधिक गुण असणारे उमेदवार आहेत. जवळजवळ पन्नास हजार उमेदवार आपण समजूया की त्यांना अगोदरच ते एकशे दोन गुणापेक्षा त्यांना अधिक गुण आहेत. अठ्ठेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तर महत्त्वाचा आकडा आहे मित्रांनो, पन्नास हजाराच्या जवळ चाललेला आकडा हा अठ्ठेचाळीस हजार दो आठशे त्र्याहत्तर एवढे मित्रांनो उमेदवार हे एकशे दोन गुणांपेक्षा अधिक आहेत. निश्चितच मित्रांनो शंभर ज्यावेळेस या ठिकाणी आता एकशे एक गुणस्तरीय उमेदवारांची यादी सुरू झालेली आहे, पन्नास हजाराच्या वरती आकडा जाणार आहे. म्हणजे पहिले पन्नास हजार उमेदवार हे निश्चितच शंभर गुण असणारा, शंभरपेक्षा अधिक गुण असणारे उमेदवार हे पन्नास हजार आहेत बघा. एकशे एक गुण बघा, एकशे एक गुण असणारे उमेदवार मित्रांनो एकावन्न हजार चारशे एक्क्याऐंशी, एकावन्न हजार चारशे एक्क्याऐंशी. नंतर शंभर बघा, एकावन्न हजार चारशे ब्याऐंशी पासून सुरुवात झालेली आहे.
एकावन्न हजार चारशे ब्याऐंशी पासून सुरुवात झालेली आहे शंभर गुण असणाऱ्या उमेदवारांची. शंभरीवर किती उमेदवार आहेत बघा, शंभर गुण असणारे टेटमध्ये. टेट परीक्षा जी आहे त्या परीक्षेमध्ये त्रेपन्न हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. मित्रांनो, काही गुणांवर दोन हजार, काही गुणांवर अडीच हजार, काही गुणांवर तीन हजार उमेदवार आहेत एकाच गुणावर. मित्रांनो, यानंतर खाली नव्याण्णव पासून सुरुवात होती. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे यापुढील मात्र मित्रांनो कमेंटमध्ये टाका, जर गरज वाटली तर मी याच्यावर व्हिडिओ बनवेल. त्यापेक्षा मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, या सर्व यादी तुम्ही यावर ती लिंकवर क्लिक करा आणि सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये अपलोड करून घ्या आणि सर्व व्हिडिओ तुम्ही सर्व यादी विस्तृत स्वरूपात पहा. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.